हाय, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आपण आहे ना मटकीचा भात बनवतोय. तर मटकीचा हा भात किंवा मटकीचा पुलाव आहे ना चवीला अगदी मस्त लागतो आणि पटकन आता संध्याकाळी उशीर झाला आहे स्वयंपाकाला आणि काहीतरी पटकन बनवायचं आहे. तर नेहमी नेहमी आपण एक तर काय बनवतो, खिचडी बनवतो किंवा मसाले भात बनवतो. पण अशी जर आपल्याकडे मोड आलेली मटकी असेल ना तर असा हा मोड आलेल्या मटकीचा पुलाव किंवा मोड आलेल्या मटकीचा भात खूप छान लागतो. एकदम भारी असं कॉम्बिनेशन आहे आणि मस्त चवीला तर भन्नाट लागतोच. आणि सोबत मस्त एखादा तळलेला पापड किंवा लोणच्याची फोड असेल ना तर मस्त असं एक छानसं संध्याकाळचा मेनू होऊ शकतो. तर चला आपण बघूया की यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते. आपण ना असं सगळे बघा, एक बटाटासुद्धा आपण घालणार आहे राईस भातामध्ये ह्या. नंतर तांदूळ चांगला स्वच्छ धुवून निथळवून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, आलं लसूण, थोडासा गरम मसाला आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहेत फोडणीसाठी. मस्त असं छोटं अगदी पटकन बनतो, खूप जास्त वेळ लागत नाही आणि चवीला पण छान लागतो. आपण कुठंतरी बाहेर गेलो आहे आणि मग आपल्याला घरी आल्यावर कंटाळा येतो काहीतरी स्वयंपाक करायला, मग अशा वेळेला आहे ना हा पटकन भात होतो आणि शिवाय पौष्टिक आहे, कारण आपण त्यामध्ये मोड आलेली मटकी आणि वापरतोय, त्याच्यामुळे खूप छान पौष्टिक असा हा पदार्थ होणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर आपण ना इथे कढईमध्ये छान तेल तापवून घेतलंय. थोडंसं तेल जास्त घालायचं आहे या भातासाठी, जसं आपण पुलावला घालतो तसं. आता यामध्ये आपण घालतोय कांदा आणि कांद्यासोबतच आपण इथे घालणार आहे कढीपत्ता. हे बघा, कढीपत्ता घालायचा आहे. आणि इथे ना आपण एक चक्री फूल, एक मोठी वेलची, थोडंसं जिरं, एक 4-5 लवंगा आणि 4-5 मिरे आणि 2 छोटी वेलची घेतली आहे, ती सुद्धा यात घालायची. आणि आता आपण हे छान परतवून घेऊया. कांदा चांगला मस्त परतवून घ्यायचा आहे कांदा. हे बघा, छान गोल्डन रंगावर येईपर्यंत कांदा परतवून घ्यायचा आहे आपल्याला. इथे बाजूला आपण पाणी पण उकळत ठेवलेलं आहे. आता कांदा चांगला लाल झालाय बघा.
परतलाय. आता यामध्ये आपण आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालतोय, छोटे 2 चमचे. आता हे आलं लसूण कोथिंबीर परतवून झाली का त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. आता आपण टोमॅटो घालूया. हे बघा, टोमॅटो पण मस्त परतवून घ्यायचा आणि मग यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. एक छोटा चमचा हळद, हे बघा हा चमचा आपण घातलेला आहे किचन किंग मसाला. थोडंसं आपला जो घरगुती मसाला आहे तो घालायचा आहे, 1-1.5 चमचा, 1 चमचा धणे पावडर आणि 1 छोटा चमचा आपण इथं कांदा लसूण मसाला पण घालणार आहोत. आणि आता आपण हे सगळं एकदा परतून घेऊया. आता मसाला मस्त परतून झालाय. आता आपल्याला ह्यामध्ये मटकी आणि बटाटा घालायचा आहे. बघा, मस्त मोड आलेली गावठी मटकी आहे. आणि हे परतवून घेऊया, मस्तपैकी परतवून घ्यायचंय. बाजूला मग पाणी गरम करत ठेवलेले आहे आपण. आता आपण यामध्ये घालतोय हे धुवून निथळवून घेतलेले तांदूळ. तर इथे मी बासमती तुकडा तांदूळ वापरलाय. तुम्हाला हवं तर तुम्ही बासमती तांदूळ वापरला तरी चालेल, किंवा कोलम, आपण जो वाडा कोलम वगैरे वापरतो ना घरात, तो वापरला तरी चालतो. तर 2 मिनिटं आपण हे असं परतवून घेऊया. बटाटा टाकला ना खूप खूप छान लागतो हा भात, म्हणून मी यामध्ये बटाटा घातलाय. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी सुद्धा चालेल, असं कंपल्सरी नाही आहे. पण मटकी भरपूर घालायची, कारण मटकीने खूप छान असा स्वाद येतो याला. आता आपण यामध्ये गरम पाणी घालायचंय. आपण इथे आता गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकलं ना का भात मोकळा होतो. हे बघा, चवीपुरतं मीठ घालायचंय आपल्याला. बघा. आणि भरपूर कोथिंबीर घालूया आपण याच्यावर. हे बघा, भरपूर कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर स्वस्त आहे, काहीच हरकत नाहीये भरपूर कोथिंबीर घालायला. आणि उकळ येऊ देऊया, पाणी थोडंसं आटलं का मग झाकण ठेवून वाफेवर आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा. हे बघा, उकळतं पाणी घातल्यामुळं काय होतं, भाताला पटकन उकळी येते. आणि मटकी फार चवदार आहे, अगदी मस्त चवदार मटकी आहे ना. गावठी मटकीला खूप छान असा स्वाद असतो ना, त्याच्यामुळे ना हा भात इतका सुंदर होतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका की तुम्ही असा भात बनवला होता का, आणि नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतो, खूप छान. मी तुम्हाला 100% गॅरंटी देते की तुम्ही जर हा भात बनवला मटकीचा तर तुम्ही नक्कीच परत पुन्हा पुन्हा बनवून खाल आणि तुमच्या घरच्यांना सुद्धा हा भात खूप आवडेल. तुम्हाला आवडत असेल तर यावर थोडंसं तूप घातलं, तूप घालून पण हा भात खूप छान लागतो. थोडंसं साजूक तूप घालायचं वरती. दुसरं काहीही लोणचं किंवा पापड नाही घेतलं तरी सुद्धा हा जो राईस आहे तो खूप छान लागतो, खूप छान लागतो. तुम्ही आता बटाटा घालायचा नसेल तर तुम्ही यामध्ये वांग घालू शकता, जर आवडत असेल तर गाजर घालू शकता. पण काहीही नसेल, गाजर नाही, बटाटा नाही, काहीही जरी नाही घातलं, फक्त मटकी घातली आणि भात म्हणजे तांदूळ, तरी पण हा भात इतका चवदार आणि खूप सुंदर लागतो. बाकीचं आपल्याला दुसरं काहीच टाकायची गरज नाही पडत, कुठल्याही दुसऱ्या भाज्यांची गरज पडत नाही, इतका हा राईस खूप सुंदर लागतो. हे बघा, आता यातलं पाणी आटलंय, थोडंसं पाणी आहे, थोडंसं अजून पाणी आटलं ना का मग आपण झाकण ठेवून हा भात वाफेवर शिजवूया छान असा बटाटा शिजेपर्यंत. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवूया, थोडंसं ओपन ठेवूया म्हणजे पाणी वगैरे बाहेर पडणार नाही.
भाचीचं लग्न आहे, तर हे बघा कशी डोली बनवली आहे त्यांनी. दाखवा हो जरासं व्यवस्थित करून.
थांब ना.
बनवतायत म्हणजे चालू आहे काम त्यांचं. छान हे बघा छान डोली बनवतायत.
मी काय करत का?
आणि ही इकडं उद्योग करते फक्त. हे बघ के ती बघा कैची घेऊन मस्त किती सुंदर दिसते बघा डोली आमची कोमलची. आणि आम्ही लाडू करंजी वगैरे पण बनवणार आहे ह्याच्यासाठी, रुखवतीसाठी. आता ह्याला आहे ना थोडेसं लेस वगैरे पण लावणार आहे आम्ही. मग तुम्हाला दाखवते लेस वगैरे लावून कसं दिसतंय ते. तर आपला भात तिथं रेडी झालाय बघा, मस्त असा गरमागरम वाफाळता. बटाटा पण शिजलेला आहे बघा. तर मग पिल्लू कसा आहे आपला भात, कसा झालाय ग?
मस्त.
दिसतोय तर भारी नाही?
हा.
तुला आवडतो ना ग हा?
हा.
मागं नाही का आपण बनवलेला, नेहमी आपण बनवतो नाही?
हा.
बघ बटाटा पण मस्त शिजलाय. तुला यातला बटाटा आवडतो ना?
हा.
एकदम भारी. आणि तुला कसा आवडतो खायला? असाच आवडतो ना?
हा.
पण थोडीशी कोथिंबीर घालूया.
मी टाकू?
हा टाक.
इथं बाई भातावरती.
भाताच्या वरती अशी टाक. हा छान छान. तर तयार आहे आपला हा मटकीचा राईस. तर तयार आहे आमचा मटकी राईस.
तुला एक आता नाही.
हे बघा किती भारी झालाय ना पिल्लू. चल आता खायचा का? आम्ही ना जरा बाहेर गेलो होतो आज आणि मग स्वयंपाकाला खूप उशीर झाला. आता काय करायचं पटकन, मग येताना मटकी आणली मोड आलेली आणि मग असा राईस बनवलाय. आणि मुलांना सुद्धा मटकीचा राईस खूप आवडतो, हो की नाही? चला मग आता आपण पुन्हा भेटू आपल्या
पूजा बाय बाय.
आणि आपल्या चॅनलला काय करायचंय?
सबस्क्राईब.
हा, तर सगळ्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि
शेअर करा.
चला तर मग पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye, good night.
Good night.